नमस्कार, प्राध्यापक मांगले, Jagar Timesमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, कुणाल कामरा एक विडंबनकार आपण म्हणू किंवा विनोदी शोमन म्हणू. त्यांना मुंबईमध्ये शनिवारी कॉन्टिनेंटल हॉटेलमध्ये हॅबिटॅट ह्या त्यांच्या स्टुडिओमध्ये एक गीत, विडंबन गीत शूट केला. त्या विडंबन गीतावरनं प्रचंड मोठ्या घमासान ह्या महाराष्ट्राच्या राजकारणात सुरू आहे. खरं तर याच्यावरती <clears throat> किती बोलावं आणि किती वेळ सभागृहाचा घ्यावा हे सत्ताधाऱ्यांनीच ठरवणं अपेक्षित होतं. त्याच दिवशी शनिवारी हे गीत व्यक्तिगत स्वरूपात टीका करते अशा पद्धतीची भूमिका घेऊन शिवसेनेच्या डेप्युटी CM शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी तो स्टुडिओच फोडून टाकला. मुख्य म्हणजे तो पोलिसांच्या उपस्थितीत फोडला. अर्थात याला लोकशाही मान्यता देते का? या पद्धतीनं निर्णय घेणे आणि या पद्धतीनं सूड उगवणे हे मान्य आहे का लोकशाहीला, असाही प्रश्न त्यामुळे निर्माण झाला. <clears throat> Shiv Sena ज्या बाळासाहेब ठाकरेंचे वारसा सांगते त्या बाळासाहेब ठाकरेंनी आयुष्यभर मार्मिक असेल, सामना असेल या माध्यमातून अनेक प्रकारच्या असंख्य टीका अशा केल्या की ज्या जहरी टीका होत्या आणि त्यातूनच आपला पक्ष हा त्यांनी उभा केलेला. त्यामुळे अशा पद्धतीनं धुडगूस घालणाऱ्या कार्यकर्त्यांना त्यांनी काय सांगणं अपेक्षित होतं हे आजच्या या अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या काळामध्ये, जे आता अभिव्यक्ती स्वातंत्र्य एकदम असं टोकाला आलंय. सभागृहामध्ये देवेंद्र फडणवीस उपमुख्यमंत्री, सॉरी मुख्यमंत्री यांनी ज्या पद्धतीनं आपल्या भावना व्यक्त केल्या ते ऑब्जेक्शनेबल होतं का? या सगळ्या गोष्टींचा धांडोळा घेत असताना सुरुवातीला आपण अभिव्यक्ती स्वातंत्र्याच्या काही घटना आपण तपासणार आहोत. सगळ्यात महत्त्वाची घटना मी सांगतो ते म्हणजे यशवंतराव चव्हाण आणि प्र. के. अत्रे यांची. <coughs> उत्तम उदाहरण आहे, महाराष्ट्रातील उत्तम उदाहरण. यशवंतराव चव्हाण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले आणि प्र. के. अत्रेंनी आपल्या दैनिक मराठातून एक निपुत्रिक महाराष्ट्राचा मुख्यमंत्री झाला अशा पद्धतीची टीका केली. इतकी व्यक्तिगत स्वरूपाची टीका असून सुद्धा यशवंतराव चव्हाणांनी ती व्यक्तिगत घेतली नाही.
दुसऱ्या दिवशी प्रके अत्रेंना फोन केला आणि सांगितलं, मला मूल का होत नाही. आणि सांगताना ते म्हणाले, 1942च्या चले जाओ स्वातंत्र्याच्या आंदोलनामध्ये <clears throat> पोलिसांनी माझ्या घरावर <clears throat> red टाकली आणि घरातल्या लोकांना मारहाण केली. त्याच्यामध्ये माझी बायको सापडली आणि बायकोला प्रचंड मारहाण झाली, पोटावरती मारहाण झाली आणि त्यातून ती कायम स्वरूपाची म्हणजे संतान निर्माण करण्यास अपयशी ठरली आणि त्यामुळं मला मुलं होत नाहीत, असं अगदी प्रामाणिकपणे त्या टेलिफोनमधनं प्रके अत्रेंना त्यांनी सांगितलं. मित्रो, अशा पद्धतीची टीका जर आजच्या काळात करायची असेल तर काय गजब उडेल विचार करा. पण प्रके अत्रेंनी सुद्धा दुसऱ्या दिवशी ते सगळं मान्य केलं, माफी मागितली अप्रत्यक्षपणे, प्रत्यक्षपणे माफी मागितली आणि दुसऱ्या दिवशी मराठा या ह्याच्यामध्ये त्या माफीनामा प्रसिद्ध केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळेला आपण या बाबतीत विचार करतो त्यावेळेला कलम 19(1)(अ) याच्यामधून अभिव्यक्ती स्वातंत्र्य समाजाला दिले. अर्थात काही 19(2) नुसार काही अपवादात्मक परिस्थितीमध्ये मात्र याला मुरड घातले, ते म्हणजे सुरक्षा, राष्ट्रीय सुरक्षेच्या संदर्भात वगैरे अशा या गोष्टी आहेत. ज्या ज्या वेळा अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय निघतो त्यावेळेला ग्रीस या देशाचं उदाहरण दिलं जातं. सॉक्रेटिस या विचारवंत ह्याच्याशिवाय हे अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय पूर्ण होऊ शकत नाही असा आहे. 399 BC before Christ, दोन म्हणजे आज 2025 आहे, 2000 पूर्वी 399 वर्ष. सॉक्रेटिस हा एक विचारवंत आहे आणि तो तरुणांच्या मध्ये सत्य काय आहे यासाठी त्या प्रत्येकाला प्रश्न विचारत सुटायचा. जोपर्यंत तो त्याला त्याचं सत्य सापडत नाही आणि खोट्या गोष्टीच्या पाठीमागं तो लागणार नाही असं ज्यावेळेला वाटतं त्यावेळेला तो थांबायचा. त्यामुळं असं व्हायचं की प्रचंड मोठ्या प्रमाणात ह्या युवा वर्ग हा सॉक्रेटिसचा चाहता झाला. साहजिकच <clears throat> धर्मगुरू असेल या सगळ्यांना आपल्या धार्मिकतेची अशी भीती वाटू लागली आणि त्यांनी काय केलं की त्याच्यावरती खटला दाखल केला आणि त्या खटल्यामध्ये <clears throat> धर्मगुरूंनी सॉक्रेटिस यांना मृत्यूदंडाची शिक्षा दिली. त्याच्यामध्ये अर्थातच त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही माफी मागितलात तर हे सगळं, माफी मागून दुसऱ्या दिवसापासून हे सगळं जर थांबवलात तर त्यापासून सुटका सुद्धा मिळेल. पण हा विचारवंत जातीचा, त्यानं माफी मागणं दूर, जी शिक्षा मृत्यूदंडाची दिली होती ती हसत हसत विषाचा पेला तो पिऊन आपलं मरण त्यानं जवळ केलं.
म्हणजे अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी त्यांनी आपला जीव सुद्धा दिला. दुसरं असंच एक मोठं उदाहरण आहे ते म्हणजे नेल्सन मंडेला. काळ्या गोऱ्या भेदभावासाठी जो दक्षिण आफ्रिका ओळखला जायचा त्या देशामध्ये नेल्सन मंडेलाने स्वातंत्र्याची पहाट आणली आणि नेल्सन मंडेला ज्यासाठी ओळखलं जातात ते इतिहासातलं एक महत्त्वाचं भाषण आहे, I am prepared to die, मी मरणासाठी सुद्धा तयार आहे असं ते म्हणतात. महात्मा गांधी असतील, पंडित जवाहरलाल नेहरू, अटल बिहारी वाजपेयी असे अनेक लोक आहेत. महात्मा गांधी तर जर म्हणायचे, मी जे सत्य मांडतो ते मांडणं हे माझं कर्तव्य आहे. पंडित जवाहरलाल नेहरू यांच्याविषयी तर त्यांच्यावरती पत्रकार खुलेआम टीका करायचे, पण त्यांनी ते व्यक्तिगत स्वरूपात कधीही घेतले नाही. त्यांच्या म्हणजे राजकीय नेत्यांना सुद्धा ती असहिष्णु वाटायची, इतकी टीका, जहरी टीका त्यांच्यावर व्हायची, पण पंडित जवाहरलाल नेहरूंनी ते कधीही व्यक्तिगत स्वरूपात घेतले नाही. 1975ला 75 ते 77च्या दरम्यान ज्या वेळेला <clears throat> आणीबाणी जाहीर केली इंदिरा गांधींनी आणि विचार आणि भाषण स्वातंत्र्यावरती गदा आली, त्यावेळेला पण अटल बिहारी वाजपेयी विरोधी पक्षनेते असत, त्यांनी असं स्पष्टपणे सांगितलं की काही जरी झाले तरी मला हे अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरचं गदा आणणं हे मान्य नाही आहे आणि मी या गोष्टीचा निषेध करतो, जेल जाणं पसंत करतो. अहो इतकंच कशाला, आता ज्या कुणाल कामराविषयी यांनी गजब उडवलाय त्याच्यापेक्षा खतरनाक वाक्य बोलले ते राज ठाकरे मनसेचे. मुंबई येथील पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये बोलताना ते म्हणाले, एक संदर्भानं असं म्हणाले की याच्यापेक्षा खोक्याबाई, याच्यापेक्षा सगळं विधानसभाच खोक्याबाईंनी भरून गेले. खोके म्हणजे पैसे, आणि हे सगळे पैसे देणारे घेणारे व्यवहार करणारे दलाल आहेत असं वाटावं इतकं घाणेरडा शब्द खोक्याबाई, अशा पद्धतीचं बोलणं राज ठाकरे यांनी केलं. अर्थात खोक्याबाई हा एक सतीश भोसले हा भारतीय जनता पार्टीचा आमदार सुरेश भोसले यांचा कार्यकर्ता सुद्धा आहे, त्याला सुद्धा खोक्याबाई असंच कोणतं नाव. गद्दार या शब्दाला आक्षेप घेतला तो म्हणजे शिवसेना आत्ताच्या शिंदे सेनेने आणि त्यांच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी, आणि त्यांना तो इतका लागला इतका लागला. <coughs> खरं तर <coughs> गद्दार हा शब्द काय आत्ताच उच्चार केलाय राजकारणात असं नाही.
मूळ शिवसेना जी आहे उद्धव ठाकरेंची, त्या उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेतले दररोज सगळेजण खुलेआम गद्दार म्हणतात, मग त्यावेळेला यांना का अपमान झाला असं वाटत नाही? मला या सगळ्या बाबतीत अंजलीताई दमानिया यांचं वाक्य किंवा त्यांचं बोलणं आहे ते योग्य वाटतं. याच्यात गैर काय आहेत? त्या म्हणाल्या, तुम्हाला जर हे गैर वाटत असेल तर तुम्हाला लोकशाही पद्धतीनं मार्ग उपलब्ध आहेत ना, तुम्ही कोर्टात का गेला नाही? त्याच्याऐवजी तुम्हीच न्याय द्यायची भूमिका जर का घेत असाल तर लोकशाहीला अर्थ काय? हॅबिटॅट या स्टुडिओची तोडफोड ज्या शिवसेने शिंदे सेनेच्या माणसांनी केली, ज्या गुंडांनी केली, त्यांना गुंड म्हणतात ते मान्य नाही आहे लोकशाहीला, मान्य आहे तुमच्या लोकशाहीला तरी मान्य आहे का, असा प्रश्न ते विचारतात. ज्या अटल बिहारी वाजपेयीने सुद्धा अभिव्यक्ती स्वातंत्र्यासाठी आपलं योगदान दिलं, ते सगळे हे विसरलेत का, असा प्रश्न पडतो. मित्रो, <clears throat> Mahatma Gandhi, Nelson Mandela, Socrates असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील किंवा यशवंतराव चव्हाण असतील, एक स्टँडर्ड होतं विचार स्वातंत्र्याचं असणारं त्यावेळेला एक <clears throat> स्वातंत्र्य होतं. आणि हे स्वातंत्र्य आपण हळूहळू घालवायला लागलो की काय, हे आपल्या गप्प बसण्यावरनं वाटायला लागलं. आपण जितके काळ गप्प बसू तेवढं हा आपल्या विचार स्वातंत्र्याचा संकोच संकोच होत जाईल असं मला वाटतं. जर चुकीचं असेल कोर्टात जाऊ द्या आणि कोर्टात जाऊन त्या गोष्टीला चॅलेंज होऊ द्या, योग्य की अयोग्य होऊ तिथून बाहेर पडू द्या. पण अभिव्यक्ती स्वातंत्र्य जर नसेल तर स्वातंत्र्याला काय अर्थ राहिला हो? सांगा ना, काय अर्थ आहे? धन्यवाद. मी आपल्याला विनंती करतो की माझी ही पोस्ट आपण <clears throat> comment, या पोस्टवरती आपण कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.